श्री दत्त जयंती उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माजी nagarsevak शैलेश धात्रक, माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करण्यात आला. श्री स्वामी समर्थ प्रासादिक भजन मंडळ भजन सम्राट श्री श्याम सुंदर आचरेकर व संगीत विशारद बुवा संतोष नांदोसकर यांचे शिष्य बुवा शैलेश परब, मिलिंद माळकर, सहदेव सावंत, गावदेवी प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली भजन सम्राट भगवान लोकरे यांचे शिष्य बुवा संजय पवार, वादक कामतेकर, विनायक मोहिते असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन आयोजित करण्यात आले. यावेळी कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य रवींद्र चव्हाण, ॲडव्होकेट माजी नगराध्यक्ष श्रीकांत जोशी, उपेंद्र दादा बापूसाहेब मोकाशी, शास्त्री गुरुजी हेमेश व्यास सहित अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावली. धात्रक कुटुंबीय नेहमीच असे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादचा लाभ घेतला. यावेळी माजी nagarsevak शैलेश धात्रक, माजी नगरसेविका मनीषा धात्रक, समाजसेविका पूजा धात्रक यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले.